हे गाईस, तर अ, मस्तपैकी ऊन पडलंय, म्हणजे उन्हाळा सुरू आहे आणि मला फिरायचं मन झालंय आणि आम्ही आता निघलोय. म्हणजे माझी खास दोस्ती यारीवाली आपली फ्रेंड आली, Ashwini Joshi, singer singer from YouTuber, माझी बेस्ट.
मला फिरायचंय म्हणून ही घेऊन चालले मला. का काय चुकीची इंग्लिश बोलतेस?
तर आपली दोस्ती आली आहे आणि आपण दोस्तीला घेऊन जरा फिरायला चाललोय. तुम्ही सगळे थंडा पाणी बघा प्या, सगळे आजारी पडाव नको.
कलिंगड खा.
कलिंगड खा, लस्सी प्या, ताक प्या, आत्मातून शरीराला थंडावा द्या. सो आता आम्ही कुठे कुठे फिरतोय ते तुम्हाला बघायला भेटणारच आहे. कंटिन्यू करा, बाय. आम्ही चाललोय आता या समुद्रामधून गाडी घेऊन, ते म्हणजे समुद्रात. उर, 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 उर,
ठेव चल.
काय उलटी फिरून ठेवायला लागेल का काय?
उर, उर. हा.
गाडीतच बसायचं.
अश्विनीला घेऊन आले मी फेरीच्या बोटीत आणि आम्ही बोटीतून चाललोय भाईंदरला. इकडे बघू शकतात वसई फोर्ट आणि वसई फोर्टच्या इकडून आमची बोट निघाली आहे वसई डॉकच्या इकडून आणि आम्ही आता चाललोय. सगळी बल्याव पण लांगेवरच आहेत, बघू शकतात. वसईच्या सगळ्या बोटी घरी आहेत. तर अश्विनी, कसं वाटतं ना फेरी बोट?
मी पहिल्यांदाच बसले, मला मस्त वाटतंय.
मस्त वाटतं ना? गोव्याची फिलिंग आली आहे. येस, भारी वाटते. बोटीमध्ये आली आहे आमच्या अश्विनीला घेऊन आम्ही. Enjoy vacation. Wow,
turn turn हो ना.
खूप भारी वाटतंय असं पाण्यासोबत प्रवास करताना, असं एन्जॉय वेकेशन वाटतंय मला. आता या मॅडमचं बोटीपासूनच फोटोशूट सुरू झालंय. आता मी काही हिचे फोटोच काढत राहू का? फेरी बोट बघा मस्त अशी चालले. आपली पण अशी चालले, पण आपल्याला लांबून दिसणार नाही. बघा सतत फेरी बोट कशी चालले. समंदर यहाँ है, समंदर यहाँ. आणि ही अशी बोट असते. त्या बोटीत खूप सारी फिरलो. आता आम्ही पोहोचू भाईंदरच्या धक्क्यात. अश्विनी, बोट कशी वाटली?
तर बोटीची किती तारीफ करू बास.
<laughs> प्रमोशन प्रमोशन प्रमोशन.
पैसे नाही दिले नाही तर दिलं केलं असतं.
आता दिले रे, पैसे दिले. आमची गाडी पूर्ण रिवर्स चालली, पूर्ण रिवर्स मारला.
ये थांब साईड.
एवढे मजबूत लोक आपण.
फायनली आता आम्ही भाईंदरला आलोय आणि भाईंदर वरून आम्ही इकडून जातो. आता आलोय, नाही, चाललो आता आम्ही पॅगोडाला.
भुवनेश्वर
महाकाल की बस्ती में तकदीर मुझे ले चल, महाकाल की बस्ती में तकदीर. फायनली आता मी पॅगोडाला पोहोचलोय. अश्विनी वेगळ्याच लुक मध्ये आली आहे आता.
हो, मी चेंज केला टॉप.
तिला फोटोशूट करायचंय. सो आता आपण आपण आता पॅगोडामध्ये एंटर करणार आहेत.
फोटो काढायसाठी चाललेला मी.
Let's go, pagoda बघूया. असा पॅगोडाचा आपला एक दोन ब्लॉग झाला आणि एसल वर्ल्ड पण तुम्हाला मी दाखवते. नको आता एसल वर्ल्ड बघा गंजलाय
पण मला काही इंटरेस्ट नाही
आता. एसल वर्ल्डला पहिल्यासारखी मजाच नाही. पॅगोडा
गोल्डन गोल्डनचाच एक कलर आहे फक्त.
वडापाव खायला पॅगोडा फिरायचा आम्हाला, तर थोडा वेळ आता पॅगोडाला जायचं. कुठे गेला पॅगोडा? बघ इकडे. पण पहिले नाश्ता करतो. तर पॅगोडाला आम्ही पोहोचलो. अश्विनी,
मी पहिल्यांदा आले.
हिला ऐतिहासिक भूमीवर आम्ही घेऊन आलोय. हिला जरा वसई विरार मधलं.
मला एक्सप्लोअर करायला आवडतं असं हिस्टॉरिकल प्लेसेस.
ओके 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 तर आता आपण पॅगोडामध्ये जातोय. एंट्रन्स बघू शकतात, खूप छान आहे आणि मस्त असा एंट्रन्स आहे पॅगोडाचा.
पण गोल्डचा नाहीये.
तो गोल्ड सारखा फक्त दिसतो. सो let's go, पॅगोडामध्ये आपण एंटर करणार आहोत आता. लास्ट टाइम तर आपण खूप लेट आलेलो, पण आता आपण लवकर आलो. तर मी तुम्हाला दाखवते आतमधलं त्या टायमिंगचं काय काय सुरू असतं वगैरे सगळं. सो let's go, आपण जाऊया पॅगोडा बघायला. खूप सुंदर असा एंट्रन्स आहे पॅगोडाचा. पॅगोडा केवढा मोठा आहे. इकडे मॅमच्या आमच्या रील शूट सुरू आहे. इकडे ना एक बेल आहे, ती बेल ना अशी वाजवायची जोरात. चला आपण वाजवून दाखवतो तुम्हाला. थांब जरा, स्टार्ट. ही बेल आता वाजवायची आहे, तीनदा वाजवायची असते ती.
हो, गरम गरम.
इकडून असा मस्त घंटीचा आवाज येतोय. हे कसं वाटतंय ना.
हे उन्हात काय करायचं?
आम्हाला वाटलं आतमध्ये आपल्याला घुसायला भेटेल, पण इकडे असं याच्या इकडून एंट्री आहे काय? नाही, इकडे एंट्रीचा काही विषयच नाही. हे विपसाना आहे इकडे. धम्मचक्र जे फिरत आहे बघा हळूहळू.
गाईज, इकडे आम्ही आलेलो पण आणि ते पण बंद आहे.
खूप गरम झालं.
जिकडे काय ते आतमध्ये बघायचं होतं ते तेवढा
ऍक्च्युली ते बोलतात टेन मिनिट्स नंतर या.
टेन मिनिट्स नंतर पाचला उघडेल, तिकडे लिहिले पाच पी एम, पण आम्ही नाही एवढं थांबू शकत. आम्ही दुसऱ्या डेस्टिनेशनवर जाऊन आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. Let's go. Ashwini थकली आहे. ऍक्च्युली पार्किंग खूप लांब आहे.
मला उचलून घ्या ना कोणीतरी. हे बघ, कुल्फी खाते का?
आज आमचे अश्विनीचे हाल दिला, आज आमचे अश्विनीचे हाल दिला, करवल्या नटून थटून आयला नाचायाला.
कुल्फी खाते का? जादू कर.
इच्छा लग्नाला पक्का नाचाच आहे मला, आमंत्रण करील तर बरी.
मग आता आमंत्रण नाही करणार.
गाईज, आम्ही आता वेलंकनी बीचला चाललोय. मॅडमचे कपडे बदलले. आम्ही वेलंकनी बीचला आलोय, तर इकडे येशू ख्रिस्त आपल्या दर्या सागराला आशीर्वाद देत उभा आहे. बघू शकतात गाईज तुम्ही, खूप सुंदर. आणि वरती इकडे मरिया माता आहे. मी हिला बीचवर आणले उत्तनला, म्हणजे इकडे काय बोलतात ते बाटे बंदरला. आणि प्युअर व्हेजिटेरियन न्यांगाला कॉर्दिन भुका सुकवायला घेतला आहे, तो हिला मी हिला घेऊन आलाय. Smell is good.
काय ग बाबा तिकडे होता.
तर हा आहे सगळ्यात मोठा आपला वेलंकनी बीचचा स्पॉट. इकडे आयलंड सारखं आहे, इकडे नारळाची बाग आहे, मावरा सुकत घातलाय. कोणत्याही समुद्राच्या किनारपट्टीवर बोललो तर आपल्याला मासेमारी करताना आमच्यासारखे कोळी लोक तुम्हाला दिसणार आहेत. इकडे आजी कोलबी निसायला बसले, तर इकडे काही बायका भुका पथरून त्यांचा भुका सुकलेला भुका त्यांनी आता तो एकत्र करून विकण्यासाठी नेण्यासाठी तयार करायला घेतला. म्हणजे किनारपट्टीला कोळी लोक कुठे ना कुठे आपल्याला मेहनत करताना भर उन्हात तानात दिसतातच आहेत. हे सगळं आपल्या कोळी लोकांचं एवढी मेहनत कधीच कोणाला दिसत नाही. म्हणून मी नेहमी सांगत होते, कोळी लोकांचे तुम्हाला घरं दिसतात, दागिने दिसतात, गाड्या दिसतात, पैसा दिसतात, पण ही असली मेहनत जी बायका उन्हात राहून ना त्यांचे आमची गो माणसं बोटीन जाऊन जी मेहनत करतात ही तुम्हाला आयुष्यात कवच दिसून येणार. पण ही जी मेहनत आहे, तुम्ही कोणत्या पण बीचवर जावा किंवा कुठेही जा, कोळी हा मेहनत करताना प्रत्येक किनारपट्टीला दिसून येतोच आपल्याला. फक्त त्यांनी त्यांची मेहनत कधीही तुम्ही लक्षात घ्यावी. बघा कशा बुक्का कसा गाळला जातो, त्याच्यातली घाण पण कशी काढतात. इकडे ते आजी बघा कोलबीच निसाला बसले आणि पूर्ण किनारपट्टीला असा अख्खा बुक्का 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 आहे.
हे जायचं
हे बघा बुक्का सुकत घातलाय नाहीला सगळं.
किधर जाने का है?
आम्ही निघालो वेलंकनी बीच वरून, पण हिचा फोटोशूट वगैरे झाला आणि आता आम्ही का नाही झाला तिकडे स्पॉट जरा प्रॉब्लेम होता त्या स्पॉटचा, मी म्हणून मी तुम्हाला बोलली की या करून.
नाही झाला. ते नाही नीट आले. लोकेशन.
आणि मस्तपैकी आता आपण चाललोय. अश्विनी मला पार्टी देते, काय का देतेस?
चल मॅगीला.
मॅकडीला नेते का कुठे नेते बघूया. Let's go. तो गलत बात है.
हा काय?
ओके. अरे यार, जीव तुझे मला. अरे इन्स्टा वाली नाही तुझी गाववाली मी गर्लफ्रेंड हाय. इन्स्टा वाली नाही तुझी गाववाली.
रोज जवळपास रोज येतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. खूप सुंदर असा देखावा इकडे केलेला आहे. मॅमने आम्हाला मॅगडीला आणलाय, बघूया आता. मॅम आम्हाला पार्टी देते. कमी घेऊ का जास्त घेऊ? Ma'am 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 एक सेल्फी मॅम.
पोट भरेल.
आता आम्ही मॅगडीला खातोय.